चला तर मग आज आपण जर्मनमध्ये अनोळखी व्यक्तींशी कसे संवाद साधायचे ते शिकूया. एखाद्याला रस्त्यावर विचारायचे असेल तर माफ करा म्हणजे जर्मनमध्ये Entschuldigung असे म्हणतात. Entschuldigung, wo ist der Bahnhof म्हणजे माफ करा, रेल्वे स्टेशन कुठे आहे असा प्रश्न विचारता येतो. तुम्ही कसे आहात हा प्रश्न जर्मनमध्ये Wie geht's Ihnen असा विचारतात. परिचयाच्या वेळी हा एक सभ्य प्रश्न आहे. Hallo, wie geht's Ihnen असे म्हणून तुम्ही एखाद्याशी ओळख वाढवू शकता. जर कुणी Wie geht's Ihnen असे विचारले तर छान म्हणण्यासाठी gut हा शब्द वापरता येतो. त्यासोबत danke म्हणजे धन्यवाद असेही म्हणू शकता. Mir geht's gut, danke. Und Ihnen म्हणजे मी ठीक आहे, धन्यवाद, आणि तुम्ही असे विचारता येते. दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे अभिवादन वापरले जाते. संध्याकाळी Guten Abend म्हणजे नमस्कार असे म्हणतात. Guten Abend असे म्हणून तुम्ही संध्याकाळी कोणाचे स्वागत करू शकता. तर मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये अनोळखी लोकांशी बोलण्याचे काही सोपे मार्ग शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.